आपल्या जिल्हा परिषद हदगाव सरकारचे उमेदवार सुरेश बाप्पा ढगे आणि आजचे कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय विठ्ठलरावजी वडीकर साहेब, विजयदादा सीताफळे, मधुदादा सीताफळे, उत्तमराव डुकरे, पंचायत समितीचे उमेदवार उत्तमराव,
म्हणलं तू काहून त्रास द्यायला रे? वर जाऊन बस बरं तू.
सोपानराव खंडागळे, पाटील, किशोर शिंदे, तुकाराम हातगड सर्व उपस्थित आमचे वडी येथे सगळे सहकारी मित्र, परिचित, सगळ्याचे नाव घेत नाही. आता जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या निमित्ताने अनेक वक्त्यांनी सुरुवातीपासून जे दहा पंधरा वर्षापासून हे सर्कलचं नेतृत्व करते आणि ज्याला हे सर्कलमध्ये जिल्हा परिषदचा सदस्य, जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष, मार्केट कमिटीचे सभापती वेगळे वेगळे पदावर या ठिकाणी बसविण्याचं काम जे आम्ही केलं आणि त्यांचे व्यथा आणि त्यांच्या कार्याबद्दल अनेक वक्त्याने आपल्या भाषणातून ह्या ठिकाणी जे व्यक्त केलं, हे सर्व कामाचे पापाचे धनी आम्ही. पण हळूहळू आम्हाला कळू लागला की काही चुकीच्या माणसांना आपण ताकद द्या. आणि ज्यावेळेस मार्केट कमिटीच्या निवडणुका झाल्या तर जे माणसाला आम्हाला सभापती करायचे होतं, जे मला मनामध्ये होतं, ते माणसं पडले, अत्यंत कमी मताने पडले. आणि जे बाकीचे निवडून आले मार्केट कमिटीमध्ये, त्याच्यामध्ये विजूदादाची तब्येत फार सिरियस होती त्यावेळेस, ते रस्त्यावर जात जाताना पडले. म्हणून आम्ही त्यांना मार्केट कमिटीचा सभापती होण्याची दुबार संधी त्या ठिकाणी दिली.
दुपार संधी दिल्यानंतर काही काय काही गोष्टी मला सुद्धा आठवत आहेत. सुरेश बाप्पाने तर फार जुना इतिहास त्यांचा काढून या ठिकाणी मांडला. पण सभापती झाल्यानंतर त्याला आपल्या कामासाठी आमदार लागतो. तुमच्या आमच्यासाठी नाही, तुमच्या कामासाठी नाही. मुंबईला यायचं, शाळेचे पत्र पडतं, शाळेला ग्रांट मंजूर करायचं, शासनाची एखादी स्कीम आली तर त्याचा फायदा उचलायचा. कोणाला सांगायचं पण नाही, मला कोणा सांगत नव्हतो. मी म्हणलो मायला सारं काय चालू माणूस आहे, त्यातले मला तर सांगायचं. आता शेतामध्ये मोठा ते देवनांद्रा शहरामध्ये ते उभं केलं ना काय, हा वेअरहाऊस, वेअरहाऊस नाही ते दांडीचा हा पॉलिश पट्टी ऐंशी टक्के अनुदान, दोन कोटी रुपयाचा सबसिडी. मला चार चक्रा सिक्युरिटी मारा लावले आणि मी गेलो ना त्याच्यासाठी. आपल्या माणसासाठी माणूस जाते, घेतले ते सबसिडी उचलून सगळे फायदा उचलून. पण एखाद्या दुसऱ्या कार्यकर्त्याला नाही सांगणार की अशी अशी स्कीम आहे याचा फायदा. आणि जिथे काम मिळते त्याच्या बरोबर नाही. आता मी आमदार होतो सतरा वर्ष, माझ्यासोबत नाही कुठं जात नाही. अरे मग काकाचे पाच वर्ष संपल्यानंतर लगेच काँग्रेस सोडून आमच्याकडे प्रवेश बी केला, आमच्याकडे आला बी. दोन वेळेस जिल्हा परिषदचे सदस्य आमच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी झाला, सभापती झाला, मार्केटमध्ये पदे मिळाली. आणि गेल्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या वेळेस त्यांनी गाय वाटपचा कार्यक्रम सांगितला. साहेब म्हणले आपण गाय लोक म्हणाले, म्हणजे चांगली गोष्ट आहे. गाय वाटप केली सगळं सर्कल मधलेच लोक आहेत, कारण की कामापुरता मामा आहे. आणि सर्कल मधले डोंगरगावला दिले, वडीला दिले, मला वाटतं दोन गावाला जास्त दिले.
अरे राखडी आणि त्यांच्या खाली आता डुकरेने आमच्या धनुने सांगितलं या ठिकाणी त्याचे वडील पंचायत समितीला खाली होते आणि त्यांना सुद्धा काही दिले. ते म्हणलं बाबा माझ्याकडे यायचं बिमार होते की मी आता पैसे कुठून भरू आणि मी पंचायत समितीला होतो, याला मदत केली आणि एवढं तरी माझ्या कर्जात आहे. तर मी त्याला एक दिवस बसवला. मी म्हणलो काय रोज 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 मधल्या वडीचे लोक यायले, डोंगर लोक आपलेच कार्यकर्ते, किमान तुम्ही असं तरी करा, मुद्दल घ्या, व्याज माफ करा. आणि हे कोर्ट तुम्ही जे कोर्टात केसेस टाकले हे माघार घ्या. किमान त्याला कोर्टामध्ये काही लोकांनी कोर्टात केस टाकले, ते टाकल्या की नाही? हा सर. तर त्याच्या मी एक दिवस म्हणलं बाबा जेवढा व्याज होईल तुम्ही आकडा करा, कसंही करून हे व्याज त्यांना माफ करून आपली खाजगी बँक आहे वन टाइम सेटलमेंट करून व्याज माफ करून मुद्दल त्याचा घेऊन लोक आपलेच आहे आणि कुठून भरणारे आपण त्यांनी मागणी केली नव्हती, आपणच दिले त्यांना की आपल्याला निवडून यायचा होता आणि निवडून यायचा होता म्हणून तो का तुम्ही आपला आपण त्याला ते कर्जाच्या रूपाने दिले, आज ते भरू शकले नाही, हे आपल्यालाच निभून घ्यावं लागतं. हो म्हणायचं आणि जे करायचं तेच करायचं. आता खिंडीत बसला का आता तर त्याच्या मुरुम असेल, हे पत्र असेल, हे तर फक्त व्याजातच आले आपल्याला. आपली मुद्दत तो बहुत बाकी आहे. एके निवडणूक पुरती हल निघतच नाही, असे चार निवडणुका पाहिजे त्याला आपल्याला असं करायला. इतका स्वार्थी माणूस, त्याला मार्केट कमिटीच्या सभापतीपासून मी दूर केलं पहिल्या टप्प्यामध्ये. सभापतीपद त्याच्या केल्यानंतर पुन्हा मुंबई तिकडं तिकडं या आमदाराच्या माध्यमातून भेटून भेटीगाठी झाली आणि म्हणलं बाबा मला काय झालीस, होते. आणि माझे वाल्मिकी बँकेची जी निवडणूक आहे ते निवडणूक मला लढवायची होती, ते निवडणूक आपण लढू नका. कसं आहे की माणूस विश्वास होते, ठीक आहे ठीक आहे तरी निवडणूक नाही लढवायची आणि त्याला सभापतीपद बहाल केलं. आता बहाल केल्यानंतर पुन्हा त्याची जे चाल ते आहे, मी बोललो मायला केस आलेला आहे, गुरुला डाव टाकला. आता काय करायचं? शांत बसलो मी, कोणालाच काही कळू देत नाही. आणि आतून असा सुरुंग लावला, कोणाच्या कानाला खबर होऊ दे नाही, अविश्वास दाखल आहे का नाही? विजू पाटील, विजू पाटलाला आणायला सुभाषराव कोलेला पाठविला, म्हणलं विजू दादाला घेऊन या परभणीत, काय काम आहे? म्हणलं तिथे एक काम आहे आपल्याला. विजू दादाला माहित, कोणालाच माहित नाही पाथरी. आणि कलेक्टर ऑफिसचं सगळं अविश्वास दाखल, काय होतं मला असं असं अरे मग चांगलं आहे, लगेच तिथून सगळे मेंबर बाहेर सही करून गेले आणि त्याला पाय होता. सांगायचा उद्देश एवढा आहे, काम निघाला मतलब झाला तिथे आपली चाली होती. जसं सुरेश बाप्पाने सांगितलं की त्याला आमदार लागते, निष्ठा, काम, कोण कोणा बरोबर आहे काय लागत, स्वतःचा स्वार्थ, त्याच्या स्वार्थापुढे काय नाही. आता मला सांगा, दहा वर्ष हे सरकार किती वर्ष माझ्या नेतृत्वाखाली दहा वर्ष, याच्या आधी होतं पाच वर्ष, किती वर्ष? पंधरा वर्ष हे सरकारचं नेतृत्व केलं. कोणता यांच्या गावामध्ये, वडी गावामध्ये असा आहे का काही असं सिद्धू पाटील?
आता निवडणूक मध्ये आले की सगळं तुम्ही काही म्हणले तरी करू लागले, जे काय म्हणले ते करू लागले. मी परवा आलो होतो, बघितलं ते शेड होतं, आता पत्र नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जे काम केलं त्याने हे मतासाठी नाही केलं, हे पुण्यासाठी केलेले. त्याला म्हणा तुम्ही हे जे काम केलं हे तुमचं पुण्य लागेल याला, मत नाही. मंदिराचं काम केलं हे पुण्यासाठी केलं. आणि आम्ही तुम्हाला, तुम्ही इतके पाप केले की आम्ही तुम्हाला मत देणार नाही, पुण्य देणार, कारण की तुमचं पाप कमी होते आणि पुण्य जरा जास्त होते. हे माणूस कसं आहे जीवनामध्ये माहिती आहे? आमच्या धर्मशास्त्रामध्ये कसं आहे, मेल्यानंतर हिशोब द्यावा लागेल देवाला, तुम्ही पाप किती केले, पुण्य किती केले. आणि जर पुण्य जास्त असेल तर तुम्ही स्वर्गामध्ये जाता, सगळ्याच्या धर्मामध्ये. आणि पुण्य जास्त केले असेल तर नरकामध्ये जाता. हे माणूस असा आहे की ह्याचे देवाला जर विचारला गेला तुम्हाला स्वर्गात जायचं तर नरकात जायचं, नरकात जायचं, हे काय म्हणणार आहे माहिती आहे? जिथे दोन रुपयाचा फायदा आहे तिकडे टाका. म्हणजे फायद्यासाठी हे माणूस नरकात जायला तयार आहे. अरे बस झाला आता, संपला. किती स्वार्थी आहे, किती मतलबी आहे हे आम्ही पाहिलं. त्याला आम्ही पदावर बसविलं, जिल्ह्याचा जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष केलं, शंभर कोटीचा बजेट तुझ्या हातात दिलं, तरी तू सरकारमध्ये काय करू शकणार नाही. डोंगरगावला मी केलं होतं, ते सुरेश आला ना डोंगरगावच्या सुरेश कसाडे, आपले सुरेश काळे,
आले आले मागे.
आता ह्यालाच विचारा, तुझ्या गावात एखादं काम आहे का रे बापा? हा, काय नाही, टोपला टाकला नाही मुरमाचा, टोपच नाही. निधी कुठे गेला, कुठे गेला निधी? सगळं निधी इतर ठिकाणी वळविला, जिंतूरला किंवा गंगाखेडला. निधी जिंतूरला गंगा ते ते देवनागरा सर्कल तरी असाच होता उमेदवार, दहा वेळेस निवडून आला आणि सगळा निधी बाहेर. तर लोक ते कसं आहे, हिशोब ठेवतच नाही का नसते. लोकांनी लोकांना बी कळत आहे की काय करायचं आहे. पण मित्रांनो, अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. एक चांगला उमेदवार आमचा मित्रपक्ष आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाठा आणि काँग्रेस पक्ष यांची आघाडी. आपल्या जिल्ह्यामध्ये जरी आघाडी नाही झाली तर आम्ही हे जागा आघाडीत सोडून देऊ. आणि मला आशा आहे वडीमध्ये त्याच्या वडीचे सर्व लोकांना की आमच्या कामासाठी पाथरीमध्ये तुमचे काम असते, काय जास्त काम नसते की कोणाचं पोलीस स्टेशनचं काम, कोणाच्या तहसीलचं काम, कोणाच्या तलाठ्याचं काम, कोणाच्या पंचायत समिती जिल्हा परिषदचं काम, तर जिल्हा परिषदला आहे, पाथरीत मी आहे, पंचायत समिती आपल्या ताब्यात येणार आहे. घरकुला हे सगळे उमेदवार आपली सगळे पाचही सर्कलची परिस्थिती आमची एकदम उत्तम आहे. तर मित्रांनो, आपण सर्वांनी एक एक विचाराने एकजूटपणे दोन्ही खांदीवरी मशालीचे बटन दाबा. आणि दहा वर्षापासून सुरेश बाप्पा वीस वर्ष झाले, आता तुमच्याकडे मतदार यादासह मतदार देणार आहे, इतके मत तुम्हाला देणार आहे की तुमची मशीन बंद पडेल दोन तीन तास. कारण की यांचे बरेच चुकलेले, ते तर काय चुकलं चुकलं आमच्याच. आता हे सर्व आपल्याला भरून काढायचं आहे. आणि असे मतलबी लोक, असे स्वार्थी लोक ज्यांनी दहा पंधरा वर्ष एकच सरकारमध्ये नेतृत्व केलं आणि त्या ठिकाणी कोणताही विकास काम, कोणताही उल्लेखनीय काम त्या ठिकाणी झालेलं नाही, अशा लोकांना आपण अजिबात संधी देऊ नका. मला आशा आहे वडीगावचे आमचे सिद्धू पाटील असतील, आमचे देशमुख असतील, आमचे त्यांचे सर्व सहकारी असतील सिद्धू पाटीलची सगळी टीम आहे, प्रताप आहे, किशोर आहे, आणि कुठे नाथा कुठे रोडे, हा नाथा रोडे, हे सगळे आमचे कार्यकर्ते, ते सगळी टीम आहे. आमच्या खाली बसलेला उद्धव आहे. आता बघा ना, त्याला बिचाऱ्याला किती परेशानीमध्ये जावं लागतं. आमच्या सभापती होतं धनुचे वडील राधाकृष्ण डुकरे बिचारे पंचायत समिती सदस्य होते, ते खाली होते, ते वारले, पण त्यांनी त्याचा कर्ज माफ केला नाही, भरावाच लागला. तो मित्रांनो, असे लोकांना ज्याच्यामुळे हे निवडून आला जिल्हा परिषदमध्ये सभापती झाला, तरीही त्याच्या दोन तीन लाख रुपये सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी व्याजाचे पैसे मागले. तर असे माणसं हे आपल्याला दया करण्याचे लागी नाही. आता हे खिंडीत सापडणार, आता तिच्या कृपा करून सोडू नका. आणि दोन्ही मशालीचे बटन दाबून प्रचंड मताने विजय करावा अशी विनंती करतो. आज माझ्या दोन.